नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, तीन नोव्हेंबरला तहसील कार्यालयासमोर विविध प्रश्न घेऊन अ, समाजसेवक सोहम शिर्के हे उपोषण करणार आहेत. या उपोषणाचे अनेक मुद्दे आहेत आणि अ, यावरती आपण बोलण्यासाठी त्यांच्यासोबत आहे. अ, खूप खूप स्वागत. काय सांगाल, जे तीन तारखेला तुम्ही अ, माण तालुक्यातलं सर्वात मोठं उपोषण करताय, कारण हे मुद्दे अ, खूप आहेत.
जय शिवराय.
अ, हे मुद्दे पहिल्यांदा अ, प्रेक्षकांना सांगा की कोणत्या मुद्द्यावरती तुम्ही उपोषण करताय?
जय शिवराय बांधवांनो, मी सोहम शिर्के, अखंड मराठा समाजसेवक आणि माण खटाव जनता सेवक. बघा, मी मुद्दे भरपूर सारे आहेत, जवळजवळ सतरा मागण्याला घेऊन आपण आमरण उपोषण करतोय. त्याचं कारण आहे, कारण आतापर्यंत या मागण्यावरती कोणी लक्षच दिलं नाही. राजकीय लोक असू द्या किंवा सामाजिक लोक असू द्या, कोणी लक्ष दिलं नाही. कारण हे मुद्दे एवढे जनतेच्या निगडीत आहेत, कारण प्रत्येक जनतेच्या खिशावर भार पाडणारे मुद्दे आहेत आणि ॲक्च्युअल समस्येवरती, म्हणजे जी लोकांना खरंच गरज आहे अशा समस्यावरती आपण हे उपोषण करतोय. आणि एक एक समस्या घेऊन उपोषण करायला बसलं तर हे बोलतात एक वर्ष दोन वर्ष निघून जाईल. आणि शेवटी हे शासनाने जी आर मध्ये घातलेले मुद्दे आहेत, फक्त ते आपल्याला अंमलात आणायचे आहेत. म्हणून हा काय मोठा विषय नाही, आपल्याला ह्या एका उपोषणामध्ये सगळे मान खटावचे प्रश्न मार्गी कसे लागतील या हिशोबाने आपण हे मुद्दे घेऊन उपोषण करतोय.
अ, कोणत्या विभागातले सगळे मुद्दे हे सगळ्या प्रेक्षकांना सांगा.
बघा, मी थोडक्यात थोडक्यात प्रत्येक गोष्टीचं सांगतो. हे सतरा मुद्दे काय आहेत. पहिली गोष्ट, जे सरकारने आम्हाला मुंबईमध्ये सातारा गॅजेटरचा जी आर गेले दोन अडीच महिन्यापूर्वी दिला, तो आतापर्यंत अंमलात आणला नाही. त्यांनी सांगितलं होतं की हा जी आर आम्ही एक पंधरा दिवस ते एक महिन्यामध्ये आम्ही अंमलात आणू, पण आतापर्यंत त्याच्यावर कुठली हालचाल नाही. त्याच्यामुळे मग तो एक मुद्दा घेतलाय. त्याच्यानंतर जे कुणबी दाखले भेटतायत ते आता जे टिपणी पद्धत त्याच्यामध्ये चाळीस ते पन्नास दिवस लागतायत त्या दाखले भेटायला, तर ती ऑनलाईन पद्धती करावी, कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन पद्धती आहे. त्यामुळे ती एक आपली महत्वाची मागणी आहे की आठ ते दहा दिवसात कसे दाखले भेटतील आणि भ्रष्टाचाराला कसा आळा बसेल, तो एक महत्वाचा मुद्दा. दुसरी गोष्ट, तुम्ही त्या दिवशी माझ्या उपोषणाचं निवेदन बघून तुम्ही त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये चौकशीसाठी गेला होता, तर तुम्ही सत्य परिस्थिती बघितली असेल की तिथं मी जे मांडल्या समस्या त्या ॲक्च्युअल समस्या आहे तिथं.
बरोबर.
तर तिथं ग्रामीण रुग्णालय हे मान खटावच्या गोरगरीब जनतेचं एवढं महत्वाचं रुग्णालय की जी गोरगरीब जनता आहे त्यांनी जायचं कुठं? प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेलं तर आता हजारो लाखो रुपयेमध्ये फीज चार्ज किंवा पैसे घेतात. तर ग्रामीण रुग्णालयामध्ये ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा नाही आहेत, कारण तिथं पन्नास तीस बेडचं मंजूर आहे, तिथं दहाच बेड अवेलेबल आहेत. तिथं पोस्टमॉर्टमसाठी छोटी रूम आहे, एखाद्या दोन तीन डेड बॉडी आल्या तर त्यांना ठेवण्यासाठी प्रिझर्व करण्यासाठी रूम नाही आहे. ॲम्ब्युलन्सची सेवा विस्कळीत आहे, तिथं बोलतात ना डॉक्टर्स नाहीत कुठल्याही, म्हणजे जे प्रत्येक याला स्पेशल महिला स्पेशलिस्ट असेल, बाल रुग्णतज्ञ असेल, भूलरोग तज्ञ असेल, कुठलेच डॉक्टर नाहीत. आणि जे वैद्यकीय प्रभार आहेत ते त्यांना दोन तीन हॉस्पिटल, त्यामुळे त्यांचं लक्ष नाही. म्हणजे मेन कारभार जो सांभाळतो तो हॉस्पिटलमध्येच नसेल तर कारभार होणारच नाही. आणि मला वाटतं या प्रशासनाचं शंभर टक्के ह्याच्याकडे दुर्लक्ष आहे. तर आम्ही त्याच्यावर आवाज उठवणार आहे आणि पहिली मागणी करणार आहे की या रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालय दर्जा देऊन मोठ्या सगळ्या सुविधा अवेलेबल करून द्यायच्यात. आणि हे गोरगरीब जनतेचं हक्काचं प्रश्न आहेत ते आणि हक्काचं हॉस्पिटल आहे ते, पहिलं ते सुधारलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जे प्रत्येक गावामध्ये उपरुग्णालय आहेत, प्राथमिक रुग्णालय आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा अवस्था अशीच आहे. तिथं डॉक्टर उपरुग्णालयामध्ये डॉक्टर्स नाहीत, औषधं नाहीत, तिथला स्टाफ नाही. त्यामुळे एखादी महिला रात्री बेरात्री गरोदर महिला जर पोट दुखायला लागलं तर जायचं कुठं तिनं, हा प्रश्न आहे. त्यामुळे त्याच्यावर एक आमचा मुद्दा येतो. तिसरी गोष्ट, त्याच्यानंतर जी लाडकी बहिणीचा विषय आहे, लाडकी बहिणीमध्ये शासनाने इलेक्शन पिरियडमध्ये सगळ्या बहिणींना पैसे वाटून टाकले, पण आता सगळं मोस्ट ऑफ the महिलांचे पैसे बंद झालेत. का बंद झालेत हे विचारायला गेलं तर पंचायत समितीवाले सांगतात की सातारला ऑफिस शिफ्ट झाले, तिकडे जाऊन इन्क्वायरी करावं लागते. मग आम्ही आमचं एवढंच म्हणणं आहे की मग ज्यावेळेस तुम्ही राबवायच्या वेळेस आशा वर्करपासून सगळ्यांकडनं कामं करून घेतली आणि आता महिलांचे पैसे बंद झाले तर विचारासाठी सातारला पाठवताय, तर ते न करता इथं एक पंचायत समितीमध्ये एक ऑफिस स्थापन करावं, तिथं महिलांचे पैसे का बंद झालेत याच्यावरती पूर्ण ते बघती लिहून आणि डॉक्युमेंट्स देतील किंवा आशा वर्कर असतील, ग्रामसेवक असतील, त्यांच्यामार्फत तुम्ही योजना परत राबवावी. पण हे महिलांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजेत. सोबतच त्याच्या उमेदकडून महिलांना तीस तीस हजार रुपये भेटतायत आणि ज्यावेळेस महिला एखादा व्यवसाय टाकायचा असेल, ज्यावेळेस कर्ज मागायचं असेल त्यावेळेस तिथं कुठली बँक कर्ज देत नाही. त्यामुळे आमचं ती एक मागणी आहे की महिलांना लाख, दोन लाख, पाच लाखापर्यंत व्यवसायासाठी कर्ज अवेलेबल करून द्यावं, एक महत्त्वाची मागणी आहे. त्याच्यानंतर जलजीवन मिशन जी की प्रत्येक गावामध्ये राबवली. बाटकी एक एक्झाम्पल घ्यायला, उदाहरण घ्यायला झालं तर बाटकी ती योजना चुकीच्या पद्धतीने राबवली गेली, त्यामुळे कुणाच्या घर म्हणजे घरामध्ये पाणीच जात नाही. तर मग अशी प्रत्येक गावामध्ये योजना चुकीच्या पद्धतीने राबवल्या गेल्यात, तर आमची मागणी आहे की ते त्याचं पुनर्निरीक्षण करावं आणि जिथे जिथे योजना चुकीच्या पद्धतीने राबवल्यात, जसं बाटकीमध्ये तुम्ही परत बीडीओ साहेबांनी येऊन काम चालू करून दिलं, तसं प्रत्येक गावामध्ये जिथे जिथे योजना चुकीच्या पद्धतीने राबवली ती योजना परत अंमलात आणावी. तिसरी गोष्ट, आपल्या ग्रामीण भागामध्ये सर्व जाती धर्माचे मुलं मुली भरती प्रक्रियेमध्ये उतरतात आणि आपलं भाट आपल्या मान खटावचं एवढं दुर्भाग्य आहे की इथं क्रीडा संकुल सर्व सुविधांचं नाहीच आहे कुठं. मग सकाळी तुम्ही बघत असाल मुली रस्त्याने धावताना दिसतात, मुलं रस्त्याने धावताना दिसतात. हे किती चुकीचा प्रकार आहे की त्या एवढ्या मुली भरती प्रक्रियेसाठी उतरतायत, तर तुम्ही एक मोठं क्रीडा संकुल तयार करा, त्यासाठी एक शासनाने एक जागा अलोकेट करावी आणि तिथं वसतिगृह सुद्धा करावं सर्व जाती धर्मातील मुला मुलींसाठी आणि भव्य दिव्य क्रीडा संकुल उभं करावं आणि तिथं सगळ्या धर्मातील मुलांना, जाती धर्मातील मुलांना योग्य न्याय भेटेल म्हणून एक क्रीडा संकुल पाहिजे आपल्याला.
ती एक महत्त्वाची मागणी. त्याच्यानंतर ग्रामीण पशु रुग्णालयाचा विषय, तिथं श्रेणी एक श्रेणी दोन नुसतेच नावाला दवाखान्यात, तिथं डॉक्टर्स नाहीत. जवळजवळ सहा पद आहेत, त्यात चार दोनच पदं भरले, चार पदं लिखतायत. त्याच्यानंतर जे अतिरिक्त जो स्टाफ असतो खाली कर्मचारी स्टाफ, त्याच्यामध्ये पदं पूर्ण रिक्त आहेत. तिथं औषध पुरवठा नाही, तिथं स्टोरेज जे थंड औषध ठेवण्यासाठी कोल्ड स्टोरेज पाहिजे ते नाही. मग शासन शासनाला एवढं कळत नाही की बाबा एका कुटुंबामध्ये घरामध्ये जेवढी स्व स्वतःची संख्या नसते, म्हणजे जे राहतात कुटुंब त्यांची संख्या, त्याच्यापेक्षा जनावरांची संख्या त्यांच्याकडे जास्त असते. मग अशा वेळेस शासनाचं काम आहे की प्रत्येक घरामध्ये कसं लसी म्हणजे प्रत्येक गावामध्ये कसं लसीकरण झालं पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत त्याचा लाभ कसा भेटला पाहिजे. हे न करता इथं डॉक्टर्स नाहीत, लसीकरण होत नाही, मग हे पूर्ण प्रायव्हेट डॉक्टर येऊन पूर्ण ट्रीटमेंट करतात, ते पैसे खिशांना द्यावं लागतं शेतकऱ्यांना. आणि एखादा शेतकरी जसं लंपीसारख्या आजारामध्ये दगावला, एखादा शेतकरी बोलतोय, एखादा पशु शेतकऱ्याचा जर दगावला तर ते लाख रुपयाचं डायरेक्ट नुकसान होतंय ना. मग ह्याच्यावरती कोणाचं लक्ष आहे का?
बरोबर.
मग ह्या वेळेस ह्या ह्या मागणीसाठी आम्ही ही मागणी करतोय की बाबा शेत शेतकऱ्यांचं प्रत्येक जनावरापर्यंत लसीकरण झालं पाहिजे, त्यांना खिशातनं पैसे टाक म्हणजे टाकायला नाही लागले पाहिजे, एवढं तुम्ही फॅसिलिटी दिली पाहिजे. आणि ॲक्च्युली हे गव्हर्नमेंटचं काम आहे, शासनाचं काम आहे की प्रत्येक जनावरांचं काळजी घेणं. त्यामुळं तुम्ही याच्यावरती सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, सगळा स्टाफ भरला पाहिजे. पंचायत समितीमध्ये जे विभाग आहे पशु विभाग, तिथं सुद्धा स्टाफ नाही, तिथं पण एकच कर्मचारी काम करतोय. म्हणजे हे सगळी विस्कळीत अवस्था आहे, त्याला कुठंतरी सुधारलं पाहिजे, ही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर जे शासकीय ऑफिसेस आहेत तिथं पहिली गोष्ट सीसीटीव्ही बसवायचे, जी जी आरमध्ये गव्हर्नमेंट जी आर काढला त्याच्यामध्ये आहे, पण इथं कुठं अंमलात नाही. सीसीटीव्ही बसवायचं आहे, त्याच्यात बायोमेट्रिक बसवायचं आहे, आय गळ्यामध्ये I card असली पाहिजेत. त्याच्यानंतर प्रत्येक कार्यालयाच्या बाहेर दरपत्रक असलं पाहिजे, कारण तुम्ही पाच रुपयाची जी शासनाची फीज आहे तुम्ही वीस पंचवीस तीस रुपये चाळीस रुपये काय काय ठिकाणी घेतायत, तर हे चुकीचं आहे. प्रत्येक कार्यालयाच्या बाहेर बोर्ड असला पाहिजे, भेटायची वेळेचं टायमिंग, त्याच्यानंतर कर्मचारी जो असेल त्याचं नाव, त्याचा नंबर, सगळं काय असलं पाहिजे. असं आम्ही पूर्ण हे अंमलात आणण्यासाठी पण एक प्रयत्न करतोय की गव्हर्नमेंटने जी आरमध्ये दिलं की या गोष्टी अंमलात आणाव्यात. त्याच्यानंतर महत्त्वाचा विषय, आपल्या गावागावामध्ये भरपूर सारे चुकीचे प्रकार घडतायत, तर प्रत्येक गावच्या चौकामध्ये सीसीटीव्ही असावा. शाळेमध्ये आता सीसीटीव्ही बस बसवतायत आणि ऑलमोस्ट शाळेमध्ये बसवून झाले, पण प्रत्येक गावातल्या चौकामध्ये सीसीटीव्ही असावा. चोरीचं प्रमाण वाढतंय, महिलांना छेडछाडीचं प्रमाण वाढतंय, तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक प्रत्येक गावामध्ये शासनातर्फे सीसीटीव्ही बसवण्यात यावं किंवा ग्रामसेवकाला एक ऑर्डर पास केली पाहिजे की प्रत्येक गावातल्या मेन चौकामध्ये ॲटलिस्ट तीन चार ठिकाणी सीसीटीव्ही बसवावेत. हे असे प्रमुख मुद्दे आहेत जे की शासनानं ॲक्च्युली सांगितलेत, पण इथं अंमलात कुणी आणलं नाही. कारण आपले इथले विरोधक असो सत्ताधारी असो कोणीच कोणाकडे म्हणजे बोलतात नाही, असं सामान्य जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष देत नाही. म्हणून आम्हाला एक सोबत एवढे सारे मुद्दे घेऊन आमरण उपोषणाला बसावं लागतंय. जसं मानखाटामध्ये आणखी प्रश्न म्हणजे रस्त्याचा प्रश्न आहे. तुम्ही बघत असाल पांदन रस्ते आता बा बावनकुळे साहेबांनी अनाऊन्स केलं प्रत्येक जे शेतकऱ्यांना पांदन रस्ते आम्ही करून देऊ. पांदन रस्ते तर आहेत आहेत, पण सोबतच जे ग्रामीण मार्ग आहेत त्याचे प्रॉब्लेम आहेत. ग्रामीण मार्ग म्हणजे रस्तेच म्हणजे किती किती दहा दहा पंधरा पंधरा वर्ष रस्तेच बनले नाहीत. त्यामुळे ते एक प्रश्न आहे की मागेल त्या गावाला रस्ता तुम्ही अवेलेबल करून द्यावा, कारण त्या गावचा रस्ता जवळजवळ बारा ते पंधरा वर्ष झालं रस्ताच झाला नाही. त्यामुळे ती एक मुख्य मागणी आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांचं आता जी नुक शेतीच्या पावसामुळे नुकसान झाले तर प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाई भेटावी, कारण शेतकऱ्याचं म्हणजे मान खटावामध्ये पाऊस हा सगळीकडे समान पडलाय. उगीच कुठलेही निकष लावून तोंड बघून पंचनामा न करता प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट नुकसान भरपाई भेटावी ही एक आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्याच्यानंतर त्याच त्याला जोडून शासनाच्या ज्या योजना आहेत म्हणजे आतापर्यंत ज्या राबवल्यात, आपलं आपला भाग हा दुष्काळी भाग आहे, त्यामुळे इरिगेशनची कामं झालेत, जलसिंचनाची कामं झालेत, पाणी फाउंडेशनच्या मार्फत कामं झालेत. तर काही शेतकरी नालेबांध तोडतायत, काही शेतकरी तलाव तोडून आपल्या जमिनी काढतायत, तर ह्याच्यावरती काहीतरी कडक कायदा आणला पाहिजे. उगीच तुम्ही आम्हाला आमच्या हातात पंधराच वर्षासाठी आहे असं ही अशा उडवडीची उत्तर न देता त्याच्यावर कडक कारवाईचा कायदा आणावा, जेणेकरून आपल्या मान खटावसारख्या दुष्काळी भागामध्ये जी इरिगेशनची कामं झालेत त्याच्यामार्फत पाणी जमिनीत मुरावं आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्यामार्फत लाभ भेटावा. हे असे छोटे छोटे गोष्टी आहेत, पण ते एवढ्या लोकांच्या फायद्याच्या गोष्टी आहेत की याच्यावरती शासनानं किंवा इथल्या गव्हर्नमेंटने कुठलं लक्षच दिलं नाही. त्यामुळं खूप सारे शेतकऱ्यांना किंवा ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेला त्रास होतोय. आणि त्याच्यानंतर शासन शासकीय कार्यालयामध्ये पारदर्शकता, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी पारदर्शकता पाहिजे. प्रत्येक आता काय झालं की प्रत्येक गावाला वीस वीस अधिकारी लाभलेत, म्हणजे शिक्षक असेल, ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, पण तरी सुद्धा गावचा विकास होत नाही. हा सगळ्यात विशेष गोष्ट आहे. मग का होत नाही त्याचं कारण आम्ही शोधलंय तर प्रत्येक महिन्याला मिटिंगच होत नाही त्यांच्या. मिटिंग न झाल्यामुळे काय झालं की गावचे प्रश्न ॲक्च्युअल काय तेच माहीत नाही, कुठल्याच शासकीय अधिकाऱ्याचं किंवा शासकीय कर्मचाऱ्याचं लक्षच नाही त्या गावावरती. तर प्रत्येक महिन्याला मिटिंग व्हावेत आणि हा मिटिंगचा रिपोर्ट बी डी ओ साहेबांपर्यंत, तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत जावा आणि गावचा विकास कसा होईल या हिशोबाने प्रत्येक कर्मचाऱ्यांना एक मार्गदर्शन किंवा एक धोरण आखून त्या नियमाच्या प्रमाणे प्रत्येक कर्मचाऱ्यांनी कामं करावीत. दुसरी गोष्ट, जी शेतकरी गोरगरीब तबक्यातला शेतकरी आहे त्यांना ज्या पंचायत समिती किंवा कृषी विभागातल्या ज्या शेत शेतीच्या ज्या योजना आहेत, जसं कोणाला यंत्र भेटतंय, कोणाला ताडपत्री, कोणाला पाईप भेटतात, पण ह्या गोष्टी सामान्य नागरिकाला, सामान्य शेतकऱ्यांना माहितीच नाहीत. कारण त्याचं ती जे गावातले ज्यांना ज्यांना माहिती आहे, ते ज्यांना नॉलेज आहे कम्प्युटरचं तेवढेच भरतायत आणि तेवढ्यांना स्कीमा लागतात. मग गोरगरीब लास्ट शेवटच्या टप्प्यातल्या शेतकऱ्यांनी काय करायचं? त्याच्यासाठी शासनाने प्रत्येक ग्रामपंचायतीला आदेश द्यावा, ग्रामसेवकाला आदेश द्यावा की तिथं नोटीस बोर्ड असेल, बाहेर साईडला बोर्ड असेल ग्रामपंचायतीचा, तिथं प्रत्येक जी काही स्कीम येईल तिथं लावली पाहिजे आणि त्याचा प्रचार झाला पाहिजे.
बरोबर.
ह्या अशा मुद्द्यांना घेऊन आपण आमरण उपोषण करतोय.
नक्कीच हे जे मूलभूत हक्क आहेत लोकांचे, मूलभूत अधिकार आहेत, काम आहेत, जे आता निवडणूक लागली जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, हे जे मूलभूत हक्क आहेत, जे मूलभूत काम आहेत, शिक्षण, आरोग्य, जे जे लोकांचे प्रश्न आहेत, सामान्य प्रश्न, तर या प्रश्नांवरती तीन तारखेला उपोषण, सर्वात मोठं उपोषण होणार आहे. आम्हाला प्रश्न पडतो की तुम्ही हे उपोषण आता सुरू करताय, निवडणूक लागली आहे, याबद्दल काय सांगाल? कारण गेले अनेक वर्षांपासून हे प्रश्न आहेत, परंतु आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही उपोषण करताय.
नाही, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाही आहे. ॲक्च्युली मी जलजीवनच्या प्रश्नासाठी किंवा महिलांच्या रोजगाराच्या प्रश्नासाठी किंवा गावात सी सी टी व्ही बसवायच्या प्रश्नावरती मी बऱ्याच प्रश्नावरती बी डी ओ साहेब आणि बाकीच्या यंत्रणेसोबत गेले कितीतरी महिनं लढत आहे, त्यातनं यश पण भेटले. तर मग असं झालं की प्रत्येक गोष्टीसाठी आपण निवेदनच घेऊन जावं लागतं, प्रत्येक गोष्टीसाठी निवेदन घ्यावं लागतंय. तर हे पूर्ण सामान्य जनतेपासून श्रीमंत जनतेपर्यंत सगळ्यांचे प्रश्न आहेत. आणि हे जर हे जर सगळ्या योजना राबवल्या गेल्या चांगल्या पद्धतीनं तर सामान्य शेतकरी असेल, कुठलाही नागरिक असेल, त्याच्या खिशाला झळ बसणार नाही. एवढ्या ह्या योजना आपल्याला महत्वाच्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही फोकस केला की एक सोबतच या उपोषण बसवायचं आणि सगळ्या मान्य मागणं मान्य करून घ्यायच्या, कारण ह्या ऑलरेडी गव्हर्नमेंटच्या जी आर पास झालेल्या मा मागण्या आहेत, फक्त त्याला अंमलात आणायचं बाकी आहे. आणि ह्या अंमलात आल्या की सामान्य शेतकरी जो गोरगरीब तबका आहे त्यांना सगळ्या गोष्टीचा लाभ भेटणार आहे आणि ह्याच्यामुळं सगळ्या जनतेचा फायदा होणार आहे आणि हे आपल्या भविष्यात हे खूप कमी येणार आहे. म्हणून आपण एक सोबत एवढ्या सगळ्या मागण्या घेऊन उपोषण उपोषणाला बसतोय. याच्यामध्ये इलेक्शन आलं हा काय आपला भाग नाही, कारण ह्या महत्वाच्या मागण्या त्यांच्यावरती कुणी आवाज उठवत नाही, ना विरोधक उठवतात ना राजकीय जे सत्तेमध्ये ते उठवत आहेत.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला कुणीतरी सामान्य जनतेला किंवा सामान्य माणसाला पुढे येऊनच या गोष्टीवरती आवाज उठवायचा आणि प्रश्न, आणि जोपर्यंत या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. भले आमचा जीव त्याच्यामध्ये गेला तर चालेल, पण ह्या मागण्या खूप महत्वाच्या मागण्या आहेत आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही ह्या आमरण उपोषण चालू ठेवणार आहे. म्हणून सरकारला आमचं लास्ट अल्टिमेट आहे अल्टिमेटम आहे की तीन तारखेच्या अगोदर ह्या सगळ्या मान्य मागण्या मान्य करायच्या, नसेल तर आमरण उपोषण हे ठाम आहे आणि शंभर टक्के आमरण उपोषण होणार आहे, एवढं मात्र नक्की.
नक्कीच आमरण उपोषण हे आमरण उपोषणावरती ते ठाम आहेत. जर मागण्या नाही मान्य झाल्या तर ते तीन तारखेला आमरण उपोषणासाठी बसणार आहेत. इथून पुढे घडणाऱ्या ज्या घडामोडी आहेत त्या आपण वेळोवेळी माणदेश प्राईमच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय शिवराय.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.